नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UMED-IAS अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. माझं नाव Brahmanand Shinde. मी आपल्याला अकॅडमीच्या विविध बॅचेसवर General Science म्हणजेच सामान्य विज्ञान हा सब्जेक्ट आणि याबाबतचे विविध घटक शिकवताना किंवा मार्गदर्शन करताना दिसेल. तर आपण मागच्या किंवा पहिल्या इंट्रोडक्टरी लेक्चरमध्ये काही गोष्टी पाहिल्यात, ही माझी पर्सनल माहिती आहे. त्यानंतर सामान्य विज्ञानमध्ये कुठले कुठले मोठे घटक आहेत, जसं की जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, हे आपण मागील लेक्चरमध्ये पाहिले. तसेच MPSC पूर्वमध्ये यामध्ये किती प्रश्न येत आहेत, तसेच पेपर 1मध्ये हे प्रश्न आहेत, पेपर 2मध्ये किती प्रश्न येत आहेत हे आपण पाहिले कालच्या लेक्चरमध्ये. आणि त्याचबरोबर संयुक्तच्याही पूर्व आणि मुख्य परीक्षेत आपल्याला किती प्रश्न येत आहेत हे आपण मागील लेक्चरमध्ये पाहिलं आहोत. तर पुढील लेक्चरमध्ये आपण आता याच्याच पुढच्या भागामधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पाहणार आहोत. त्यातील पहिली आहे याची अभ्यास पुस्तके, यासाठी कुठले कुठले बुक्स वापरायचे आहेत किंवा स्टेट बोर्ड यांसाठी कसं करायचं आहे. तर MPSC आणि कंबाईन या दोन्हीसाठी आपण पाहणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं जे असेल तुम्हाला बेसिक कन्सेप्ट समजण्यासाठी पण की सोप्या भाषेतील ज्या गोष्टी आहेत त्या असतील आपल्या स्टेट बोर्डमध्ये आणि त्याचबरोबर NCERTमध्ये. ज्यांना इंग्लिशचा प्रॉब्लेम नाही त्यांनी NCERTला डायरेक्ट जायला काही हरकत नाही, आणि ज्यांना इंग्लिशचं असं वाटतं की आपल्याला आधी मराठीत वाचलं पाहिजे तर त्यांनी स्टेट बोर्ड वाचावं आधी. त्यातही एक 6वी ते 10वीपर्यंतची जी काही स्टेट बोर्ड आहेत आपल्या जनरल सायन्सची ती क्रमवार वाचावीत. कुणाला वाटत असेल की आपल्याला जरा चांगलं आहे सायन्स तर त्यांनी 8वी ते 10वी वाचले तरी चालेल, पण माझं सजेशन आहे की तुम्ही 6वीपासून वाचा, त्याला काही खूप वेळ लागत नाही आणि एक चांगली कन्सेप्च्युअल क्लॅरिटी तुम्हाला मिळून जाईल. ही स्टेट बोर्ड. आणि बाकीचे जे काही 11वी 12वीचे आहेत ती तुम्ही पूर्ण वाचू नका, ते आपण आपल्या बॅचमध्ये त्यातील कुठले घटक घ्यायचे आहेत, ते कशा प्रकारे घ्यायचे आहेत, ते तुम्हाला सोप्या भाषेत किंवा मराठी लँग्वेजमध्ये कसे शिकवता येईल हे आपण आपल्या बॅचमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही बेसिक अंडरस्टँडिंगसाठी 10वीपर्यंतची बुक्स वाचा, बाकी गोष्टी आपण ज्या आहेत त्या आपल्या बॅचमध्ये कव्हर करूयात. कारण 11वी आणि 12वी यातसुद्धा जवळपास जवळपास 50%च्या आसपास प्रश्न आता यायला लागलेले आहेत आणि मुलांना प्रॉब्लेम येतो की मुलांना वाटतं की आपण अभ्यास करतोय, रेफरन्स बुक्स वाचतोय, तरी आपल्याला मार्क्स का पडत नाहीत. तर तो भाग आपण आपल्या बॅचमध्ये 100% टॅकल करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्या बेसिक बुक्ससोबतच तुम्ही एखादं संपृक्त पुस्तक म्हणजेच आपल्याकडे सचिन बसके सरांचं जे बुक असेल किंवा अजूनही तुमचे जे काही आवडते टीचर असेल, तुम्हाला ज्यांची धाटणी आवडत असेल, असं एखादं बुक ह्या स्टेट बोर्ड आणि NCERT सोबत वाचलं जावं. तर हे करताना तुम्ही स्टेट बोर्डमध्ये तुम्ही इयत्ता वाईजही जाऊ शकता किंवा तुम्हाला टॉपिक वाईजही जाऊ शकता. सपोज एखादा प्रकाश हा टॉपिक घेतला तर तो 6वीपासून 10वीपर्यंत कुठल्या कुठल्या इयत्तेत आहे त्यानुसार तुम्ही पूर्ण वाचू शकता. आणि त्याबरोबरच तो एक टॉपिक झाला की जे काही मोठं बुक आहे आपलं बाजारात अवेलेबल असलेलं त्यातला तोच टॉपिक हे तुम्ही पुन्हा करायचा आहे. त्याचबरोबर काही इंग्लिश मटेरियल आहे, लुसंट असेल, अरिहंत असेल, हे डोळ्याखालून घालायचं. यातले जे काही फॅक्ट्स असतील, आता कन्सेप्च्युअल क्लॅरिटी तुम्हाला या दोन गोष्टीतून येणारच आहे. त्याचबरोबर जे काही फॅक्ट्स असतील नवीन नवीन किंवा ह्या बुकमध्ये जे कव्हर केलेले नाही आहेत अशाच गोष्टी फक्त आपल्याला या दोन बुकमधून कव्हर करायच्यात. अशा पद्धतीने जर तुम्ही स्ट्रॅटजी ठेवली, स्टेट बोर्ड त्याच्यासोबत संयुक्त संपृक्त बुक एखादं आणि ॲडिशनसाठी नंतर लुसंटचं बुक त्यासोबत जर वापरलं तर बऱ्यापैकी त्या गोष्टी कव्हर होतील. आणि ज्या होणार नाहीत 11वी 12वीच्या स्टेट बोर्ड NCERT ज्या असतील त्या आपण लेक्चरमध्ये कव्हर करणारच आहोत. या सगळ्या गोष्टी एकत्रित तुम्ही अभ्यास केला तर तुमच्याकडून खूप कमी प्रश्न सुटतील, म्हणजे सोडवायचे राहतील असं मला वाटतंय. पुढे आहे की सर्वांगीण अभ्यास पद्धती. आता आपलं मटेरियल झालं, पण हे मटेरियलमध्ये आपल्याला कुठल्या डायरेक्शनने अभ्यास करायचा आहे जेणेकरून आपली तयारी खूपच हाय लेवलला जाईल हे आपण पाहूयात. तर यामध्ये जवळपास संकल्पना, तथ्ये, युक्त्या वापरणे, ॲनिमेशनच्या स्वरूपात गोष्टी पाहणे, रिव्हिजन, PYQs, expected क्वेश्चनची आपण जी तयारी करून घेऊ ती असेल आणि इलिमिनेशन मेथड प्रश्न सोडवताना, या सगळ्या बाबीचा सर्वांगीण किंवा इंटिग्रेटेड अप्रोच आपल्याला अभ्यास करताना पाहायचा आहे. तर पहिली गोष्ट त्यात येईल तुमची संकल्पना. ज्या काही महत्त्वाच्या संकल्पना आपल्या फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीत असतील त्या आपण पाहणार आहोत. त्याचसोबत पहिल्यांदा संकल्पना पाहिल्यानंतर त्याची जी काही तथ्य आहेत ती तथ्य आपण ॲडिशनमध्ये घेणार आहोत की पाठच करायची आहेत. ज्या गोष्टी संकल्पनात्मक समजायच्यात त्या तुम्ही लेक्चरमध्ये समजून घ्या. बाकी तथ्ये आपल्या नोट्समध्ये 99% येतीलच. तुम्ही बाकी जे काही रेफरन्स बुक्स वापरणार आहात त्यातूनही तुम्ही तथ्य गोळा करून तुमच्या नोट्समध्ये ॲड करू शकता आणि ते आपल्याला पाठच करायचे आहेत. पुढे तर ह्या गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी ज्या काही विविध युक्त्या आहेत त्या तुम्हाला वेळोवेळी सांगण्यात येतील. तसेच जे काही कन्सेप्ट आहे ते शिकवताना आपण होईल तेवढ्या प्रमाणात ॲनिमेशन स्वरूपातील जे काही व्हिडिओ आहेत ते पाहणार आहोत. आता हार्टचं जे काही सर्क्युलेशन आहे, ब्लड सर्क्युलेशन, ते पाहताना तुम्हाला सांगताना जेवढं कळणार नाही तेवढ्या गोष्टी व्हिडिओ स्वरूपात जर तुम्हाला पाहायला मिळालं तर तेवढ्या सखोल प्रमाणे तुम्हाला आणि लवकर त्या गोष्टी कळणार आहेत. त्यासाठी आपण ॲनिमेशन वापरण्याचा प्रयत्न करूयात. त्याच्यानंतर ह्या गोष्टी शिकल्यानंतर त्याची वारंवार रिव्हिजन करणं हेही खूप महत्त्वाचं आहे. लेक्चरच्या शेवटी वगैरे तर आपण रिव्हिजन घेणारच आहोत, पण तुमच्या पर्सनली ते टॉपिक झाल्यानंतर वीकली किंवा मंथली रिव्हिजन ह्या खूप महत्त्वाच्या आहेत, कारण की आपण सगळ्या गोष्टी कव्हर करणार आहोत. तर त्यांची रिव्हिजन जर झाली तर तुम्हाला मॅक्झिमम मार्क्स मिळतील. पुढचा आणि सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे PYQ.
मला वाटतं की तुम्ही जेवढं प्रेम चहावर करता तेवढंच प्रेम PYQवर केलं पाहिजे. कारण समजून घ्या, तुमची जी काही एक्झाम आहे, MPSC prelim असेल आणि कंबाईनची प्रिलिम किंवा मेन्स असेल, ही PYQच्या स्वरूपात आहे. तुम्ही अभ्यास कितीही करा, कितीही मन लावून अभ्यास करा, पुस्तकांवर प्रेम करा, पण तुम्ही पोस्ट मिळू शकणार नाही. तुम्हाला पोस्ट कोण मिळवून देणार आहे तर तो आहे PYQ. PYQचा वापर कसा करायचा पहा, या गोष्टीवर आता पूर्ण लक्ष द्या. तुमची दिवसाची सुरुवात, जे काही पुस्तक वाचायचं, जो काही विषय वाचायचा आहे त्यातला टॉपिक ठरवायचा आहे आणि त्याची सुरुवात PYQने करायची. त्या रिलेटेड 10-20 तरी प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन तुम्ही पाहायचे. माझं म्हणणं आहे तुम्ही सोडवता जरी नाही आले, तुम्हाला वाटलं की नाही अवघड जाते मला सोडवायला, अभ्यासाच्या आधी कसं सोडू, तुम्ही फक्त ते नजरे खालून घाला, त्यांची उत्तरे कुठले आहेत ते पाहून घ्या फक्त. याचा पहिला फायदा होणार आहे तुम्हाला की तुम्ही दिवसाची सुरुवात जी होणार आहे ती तुमची कॉन्सन्ट्रेशन जे व्हायचं अभ्यासासाठी ते तिथं होणार आहे. आपण नाश्ता वगैरे करून येतो, चहा पिऊन येतो, तर आपल्याला अभ्यासात घुसायलाच अर्धा एक तास लागतो. तर हे आपल्याला करायचं नाही. त्यात काय करायचं आहे, PYQ पाहायचे. PYQ पाहिल्याने तुमचा अभ्यासाचा दृष्टिकोन सेट होईल की आपल्याला काय वाचायचं आहे आणि एकाग्रताही वाढेल. मग त्या 20-25 मिनिटांनंतर तुम्ही अभ्यास हाताला घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यासही सोपा वाटेल. याचबरोबर दुपारी वगैरे ज्यावेळी तुम्हाला कंटाळा येईल त्यावेळी आपण काय करतो, चला चहा प्यायला जाऊ. तसंच पुन्हा ज्यावेळी याल त्यावेळीसुद्धा तुम्ही PYQचाच अभ्यास करायचा आहे. 5-10 तरी PYQ कमीत कमी तुम्ही पाहायचे. असंच संध्याकाळीसुद्धा तुम्हाला कंटाळा आला, कधीही कंटाळा आला, तुम्हाला अभ्यास करू वाटत नाही, तुम्ही जायचं PYQ पाहायचं, कारण तुमची एक्झाम ही PYQची आहे. तुम्ही जेवढे जास्त PYQ सोडवाल तेवढी तुमची मेमरी डेव्हलप होईल. एक्झाममध्ये ज्यांचे 2-3 अटेम्प्ट झाले त्यांना तयारी केल्यामुळे असं होतं की मला याचं उत्तर तर येत आहे असं त्यांचं मन सांगत असतं. हे का सांगतं, तर त्यांची PYQची तयारी एवढ्या स्वरूपाची असते. म्हणून तुम्हाला म्हटलं मी, चहावर तुम्ही जेवढं प्रेम कराल तेवढंच प्रेम तुम्ही PYQवर जर केलं तर तुम्हाला पोस्ट हमखास मिळेल. आता पुढे पाहूयात PYQचाच हा जो भाऊ आहे एक्सपेक्टेड क्वेश्चन. PYQ म्हणजे जे आलेत ते, आणि यांच्या अनुषंगाने आपण आपल्या बॅचेसमध्ये किंवा प्रत्येक टॉपिकनंतर काही एक्सपेक्टेड क्वेश्चन घेणार आहोत. तुमच्या टेस्ट वगैरे असतील त्यासुद्धा आपण एक्सपेक्टेड क्वेश्चन घेणार आहोत. याने काय होईल, PYQचा तर तुमचा एरिया कव्हरच झाला आहे आणि एक्सपेक्टेड क्वेश्चननी त्याच्या आजूबाजूचा जो काही एरिया आहे त्यातून क्वेश्चन येऊ शकतात, हेही आपण कव्हर करणार आहोत, जेणेकरून तुमचं जे काही कष्ट आहे ते कमीत कमी होईल, तुम्हाला सगळ्या गोष्टी एका जागेवर मिळतील. आणि त्यात क्वेश्चन सोडवताना हळूहळू तुमची जशी तयारी होईल तशी तशी इलिमिनेशन टेक्निक जे काही आपण सांगितले जाणार आहे लेक्चर दरम्यान किंवा टेस्टचे एक्सप्लेनेशन दरम्यान त्याही वापरायच्या आहेत. त्या आपोआप तुम्हाला जसे जसे PYQ आणि एक्सपेक्टेड क्वेश्चन तुम्ही सोडवाल तसे तसे तुम्हाला ते इलिमिनेशन मेथडही आत्मसात होईल. तर हे जे काही 7-8 घटक आहेत हे सगळे एकत्रितपणे जर आपण अभ्यास केला आहे तर तुम्हाला मॅक्झिमम मार्क पाडणं आणि प्रिलिम किंवा मेन्स पास होणं हे अवघड जाणार नाही. याचा माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा.
तर मागील लेक्चरमध्ये आपण बायोलॉजीमधले काही जे घटक आहेत हे पाहिले होतं, त्यातले सब घटक याची लिस्ट मी इथे दिली आहे. आता मी डिटेलमध्ये जाणार नाही, पण यातले काही जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे टॉपिक आहेत, सपोज जैवविविधता असेल, हे पहिलं आहे झूलॉजी किंवा प्राणीशास्त्र, बायोलॉजीतील पहिला घटक. त्यातील महत्त्वाचे जे काही हे काही टॉपिक आहेत त्यातील महत्त्वाच्या गोष्टी आहेत जैवविविधता, वनस्पतींचे वर्गीकरण, प्राण्याचे वर्गीकरण असतील, अजूनही काही महत्त्वाचे टॉपिक असतील. महत्त्वाचे इन the sense यांच्यावर वारंवार प्रश्न येतात. हे टॉपिक आपण जास्त वेळ कव्हर करणार आहोत, त्यांचे रिव्हिजन जास्त देणार आहोत. याचा अर्थ असा नाही की आपल्याला बाकीचे टॉपिक करायचे नाहीत. आयोगाला ज्यावेळी सॅच्युरेशन येईल त्यावेळी ते बाकीच्या टॉपिकवरही तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. आपल्याला बाकीचेही शिकायचे आहेत, त्यांचेही PYQ वगैरे तयारी करायचीच आहे, पण आपण फोकस या टॉपिकवर जास्त देणार आहोत. प्राणीशास्त्र झालं, त्यानंतर वनस्पतीशास्त्र आहे. वनस्पतीशास्त्रसुद्धा प्राणीशास्त्राप्रमाणेच विविध सब टॉपिक आहेत, त्यातील सुद्धा आपल्याला वर्गीकरण वगैरे असे जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत ते आपण मोठ्या प्रमाणात पाहणार आहोत. त्याचबरोबर बाकी गोष्टी आपण कव्हर करूयात. यातील तिसरा घटक आहे बायोलॉजीचा आरोग्यशास्त्र किंवा ज्याला आपण हायजीन म्हणतो, तोही खूप महत्त्वाचा आहे. त्यातील हे सब घटक आहेत, तेही आपण कव्हर करणार आहोत. दुसरा आहे मोठा टॉपिक म्हणजे फिजिक्स किंवा भौतिकशास्त्र. यातसुद्धा हे सब टॉपिक आहे आणि यातील महत्त्वाचे म्हणजे तुमचे ध्वनी, प्रकाश, याचबरोबर बाकीही काही महत्त्वाचे महत्त्वाचे जे टॉपिक आहेत ते आपण मोठ्या प्रमाणात त्यावर लक्ष देऊ, केंद्रित करून बाकी सर्व सिलेबस कव्हर करणार आहोत. तिसरा आहे रसायनशास्त्र. रसायनशास्त्रामध्ये सुद्धा हे सब घटक आहेत. तर जसं जसं आपण एक्झामच्या दृष्टीने अभ्यास करत जाऊ तसं तसं तुम्हाला मी प्रत्येक गोष्टीत कुठले कुठले सब टॉपिक आहेत, त्यातले कुठल्या गोष्टीवर प्रश्न येतात हे आपण आपल्या पुढील लेक्चर्स दरम्यान किंवा मेन जे लेक्चर आपले होतील फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी त्यामध्ये आपण पाहणार आहोत. अशा पद्धतीने आपलं हे दुसरं सुद्धा इंट्रोडक्टरी लेक्चर आपण संपवत आहोत. यामध्ये आपल्याला आतापर्यंत आपण सगळ्या बायोलॉजीतील कुठले टॉपिक्स आहेत, सब टॉपिक्स आहेत, कुठले त्यातील टॉपिक महत्त्वाचे आहेत, कुठल्या टॉपिकला किती मार्क्स आहेत, त्यांच्यातील रेफरन्स बुक किंवा नोट्स असतील किंवा तुमचे स्टेट बोर्ड कसे वाचायचे आहेत, कशी तयारी करायची आहे आणि एका एका घटकासाठी आपल्याला इंटेन्सिव्ह मेथड जे आहेत आपण पाहिले ते 8 घटक कशा वापरायचे आहेत हे सर्व पाहिलं आहे. तर आपण या सगळ्या गोष्टी आपण आपल्या कोर्समध्ये पाहणार आहोत. एका एका टॉपिकवर आपण जीव लावून काम करणार आहोत. आणि तुमच्या मनात जी भीती आहे की सायन्सचा मी अभ्यास करतोय पण मला ठराविक 5-6 प्रश्न आहेत ती काही कळतच नाहीत कुठून येणार, त्यांचाही आपण शोध लावून तुम्हाला ते लेक्चर्समध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला मॅक्झिमम मार्क मिळतील आणि जो विषय सर्वांना अवघड जातोय तो तुम्हाला सगळ्यात सोपा वाटेल अशा पद्धतीने मी तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करेल. तुम्ही माझ्यासोबत जोडलेले राहा आणि UMED-IASच्या प्लॅटफॉर्मला तुम्ही भेट द्या, तिथे जे काही विविध कोर्सेस आहेत ते पाहून घ्या आणि तुम्हाला महत्त्वाचे वाटत आहे त्या कोर्सला तुम्ही जॉईन करा. आपले आगामी काळात स्टेट बोर्डची सुद्धा बॅच त्यावर येईलच, तीही तुम्ही जॉईन करा. तुम्हाला तुमच्या अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. मी माझं लेक्चर थांबवतो. Thank you so much.